अर्ध्या तासाच्या आत मस्त अशी पारंपरिक पुरणपोळीची थाळी कशी बनवायची हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत आज घेऊन आले आहे. तर इथं मस्त अशी टम्म फुगलेली आणि गुबगुबीत लुसलुशीत अशी पुरणपोळी कशी बनवायची याबद्दल पूर्ण डिटेल मी माहिती देणार आहे. आणि पुरण जर पातळ झालं तर काय करायचं याबद्दल पण मी तुम्हाला टिप्स देणार आहे. आणि जर आपल्याला कटाची आमटी बनवताना ज्यावेळेस आपल्याकडं कट नसतो तर तो कट कसा तयार करायचा याबद्दलची माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं बघा एक वाटी हरभऱ्याची डाळ म्हणजेच की चणा डाळ दोन पाण्याने धुवून त्यामध्ये मी तीन वाटी पाणी, त्यानंतर अर्धा चमचा हळद आणि थोडंसं तेल टाकून कुकरला आपल्याला चार पाच शिट्ट्या करून घ्यायचं आहे. तर डाळ शिजत आहे तोपर्यंत आपल्याला इथं पीठ मळून घ्यायचं. तर इथं मी गव्हाचं पीठ एकदम बारीक चाळणीनं चाळून घेतलं आणि त्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद टाकून व्यवस्थित असं मिक्स करून याचा आपल्याला घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर इथं आपल्याला पहिल्यांदा पीठ घट्ट असंच मळून घ्यायचं आहे, कारण नंतर आपल्याला हे पीठ पुरणपोळी करते वेळेस थोडंसं मळून घ्यायचं असतं. त्यामुळं पहिले पहिले वेळेस ज्या वेळेस आपण मळतो त्यावेळेस घट्टसरच असा याचा गोळा बनवून घ्यायचा आणि याला थोडंसं तेल लावून झाकून ठेवायचं, जेणेकरून जे पीठ आहे ते व्यवस्थित असं मऊसूत होईल. तर इथं बघा त्यानंतर कुकरच्या शिट्ट्या झाल्या आणि शिट्ट्या झाल्यानंतर डाळ पण व्यवस्थित मऊसूत शिजली. तर इथं कट थोडा पण डाळीमध्ये शिल्लक राहिला नव्हता, कारण डाळ आपण कुकरमध्ये लावली होती. तर त्यासाठी आपल्याला एका पातेल्यामध्ये गरम पाणी करायचं, जितका कट पाहिजे तितकं पाणी करायचं आणि ह्या डाळीमध्ये ओतून द्यायचं आणि त्यानंतर एक दोन उकळी घेऊन मग नंतर आपल्याला तो कट काढून घ्यायचा. तर इथं मी चाळणीमध्ये डाळ ओतून त्याला व्यवस्थित असं पाणी बाहेर निघण्यासाठी ठेवून दिलं. तर इथं मी थोडीशी दोन चमचा डाळ काढून घेतली, कारण ही डाळ आपल्याला कटामध्ये वाटून टाकायची असते. तर इथं बघा त्यानंतर भात पण लावून घेतला एका कुकरच्या डब्यामध्ये आणि भात लावल्यानंतर मग आपल्याला पुरणाची तयारी करायची असते. तर पुरण जेव्हा करतो त्यावेळेस डाळीमध्ये थोडं पण पाणी नको आहे आपल्याला. तर डाळ व्यवस्थित अशी कोरडी झाल्यानंतरच याला याला एका भांड्यामध्ये काढून घेऊन याचं पुरण बनवायचं. तर इथं बघा मी कढईमध्ये पुरण बनवत आहे. तर इथं मी गॅस चालू केला आणि कढईमध्ये जी डाळ होती पाणी पूर्ण निघून गेलेली, तर त्या डाळीला मी व्यवस्थित असं अगोदर कोरडं करून घेतलं. तर इथं पहिल्यांदा आपल्याला डाळ कोरडी करून घ्यायची, जेणेकरून डाळीमध्ये थोडं पण पाणी राहणार नाही, असं कोरडं करून घ्यायचं. कारण डाळीमध्ये जर पाणी राहिलं तर पुरण पातळ बनतं. त्यामुळं डाळ डाळीमध्ये गूळ ॲड करायच्या अगोदरच आपल्याला डाळ थोडीशी कोरडी करून घ्यायची आणि अशी चमच्याच्या साहाय्यानं स्मॅश करून घ्यायची. तर मग ही पूर्ण अशी डाळ कोरडी झाल्यानंतर यामध्ये मी किसून घेतलेला गूळ टाकलाय. तर गूळ एक वाटी घेतलाय मी. इथं तुम्ही गुळाच्या ऐवजी साखर जरी घेतली तरी पण चालतं. तर इथं मी गुळाचीच आज पुरणपोळी बनवणार आहे. तर गुळा गूळ टाकल्यानंतर डाळीला पाणी सुटतं आणि पुरण आपलं पातळ होतं. त्यामुळं अगोदरच डाळीमध्ये एक थेंबसुद्धा पाणी राहायला नको आहे.
तर इथं गूळ टाकल्यानंतर जे पाणी सुटतं ते पटकन शोषलं जातं आणि त्यामुळं आपलं पुरण जे आहे ते घट्ट बनतं, म्हणून यामध्ये थोडं पण पाणी ठेवू नका. तर इथं बघा गूळ एकदम असा मॅश करून घ्यायचा डाळीमध्ये. मस्त मॅश झाल्यानंतर याला कोरडेपणा येऊपर्यंत आपल्याला परतत राहायचं. तर यावेळेस आपल्याला गॅस कमी करूनच ही प्रोसेस करून घ्यायची. तर इथं व्यवस्थित गूळ मॅश करून घ्या, कारण गूळ मॅश केल्यानंतर पटकन असं पुरण शिजतं आणि वेळ पण जास्त लागत नाही. तर इथं मी पूर्ण असं मॅश करून घेतलं आणि इथं बघा घट्ट असं पुरण बनलं होतं. तर यामध्ये मी त्यानंतर जे वेलची पूड असते ती वेलची पूड टाकली आणि थोडीशी जायफळची पूड पण यामध्ये ॲड करून मिक्स करून घेतलं आणि थोडंसं मीठ पण टाकायचं पुरणामध्ये. तर गुळाचं पुरण आहे आणि हे मस्त असं पुरण झालं आहे आणि कसं पुरण शिजलं हे बघण्यासाठी आपल्याला यामध्ये चमचा जो आहे ते सेंटरला उभा करायचा. जर चमचा असा उभा राहिला तर पुरण व्यवस्थित झालं आहे आपलं. तर इथं बघा त्यानंतर कटाच्या आमटीसाठी मसाला भाजून घ्यायचा आहे. तर इथं मी कांदा दोन कांदे घेतले, छोटे छोटे दोन कांदे कट करून घेतले होते, एक टोमॅटो आणि मी इथं खोबर किस वापरले. तुमच्याकडे अख्खं खोबर असेल तर त्याचे काप करून घ्या. तर इथं बघा मी गॅसवर लोखंडी तवा ठेवला आणि त्यावर कांदा टाकला. तर कांदा मी इथं उभा कट करून घेतलेला आहे. तर कांदा पण व्यवस्थित असं गोल्डन ब्रा ब्राऊन कलर होईपर्यंत आपल्याला इथं परतून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही म्हणजे अख्खा कांदा असतो बिना कट केलेला, तो जरी जाळी ठेवून गॅसवर भाजून घेतला तरी चालतं. तर इथं मी तसं न करता एका तव्यावरच हे पूर्ण मसाला भाजून घेणार आहे. तर यामध्ये थोडं थोडं तेल ॲड करून कांदा व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आणि मग त्यानंतर आपल्याला जे खोबरकीस घेतले ते खोबरकीस भाजून घ्यायचं. तर इथं तुम्हाला खोबरकीसच्या ऐवजी खोबर वाटी जी आहे त्याच्या चकत्या करून जरी घेतलं तरी पण चालतं. तर हा जर मसाला तुम्ही आमटीमध्ये टाकला तर खूप छान अशी आमटी होते. आणि कटाची आमटी म्हणल्यानंतर जास्त करून असा मसाला करूनच आमटी बनवतात. आणि ज्यांना शक्य नाही, ज्यांना ज्यांच्या म्हणजे मागे जॉब असतात, प्रत्येक जणांना अशी आमटी बनवणं शक्य नसतं, तर त्यांच्यासाठी इन्स्टंट अशी आमटीची मी रेसिपी एक वेळेस नक्की घेऊन येईन. तर इथं बघा कांदा व्यवस्थित असा फ्राय झाल्यानंतर मग मी यामध्ये खोबर पण भाजून घेते. असेच बाकीचे पण सगळे मसाले थोडं थोडं तेल ओतून इथं भाजून घ्यायचं. तर इथं मी खडे मसाले वगैरे काही वापरलं नाही. तुम्हाला इथं खडे मसाले वापरायचे असतील तर ते पण तुम्ही इथे भाजून घेऊ शकता. आणि व्यवस्थित असं सगळे मसाले भाजून घ्यायचे. जास्त जर भाजले गेले किंवा करपले तर आमटीला कडवट अशी चव येते, त्यामुळं थोडंसं गोल्डन ब्राऊन कलरवरच सगळे मसाले भाजून घ्यायचे. तर इथं बघा खोबर किस होतं, कारण जास्त जर भाजत बसले तर पूर्ण खोबर किस आहे ते काळं होईल, म्हणून मी त्याला थोडंसं असं भाजलं. आणि त्यानंतर मग लसूण आणि अद्रक जे आहे ते थोडंसं तेल टाकून याला पण गोल्डन ब्राऊन कलरवर होईपर्यंतच भाजलं मी. हे बघा लगेचच लसणावर डाग दिसायला सुरुवात झाली. तर असं सगळं काही मसाला आपल्याला भाजून घ्यायचा.
आणि त्यानंतर आपल्याला हे मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचं. तर इथं बघा मस्त असा लसूण पण भाजला आणि अद्रक पण भाजला. त्यानंतर यामध्ये टोमॅटो ॲड केला. तर इथं तुम्हाला खडे मसाले जर वापरायचे असतील तर तुम्ही खडे मसाले पण यावेळेस भाजून घेऊ शकता. इथं मी खडे मसाले म्हणजे भाजून घेणार नव्हते, मी त्यानंतर आमटीला म्हणजे फोडणीमध्येच वापरणार होते मी. तर इथं खडे मसाले पण तुम्ही भाजून त्याला पण वाटून घेऊ शकता. मी यामुळे इथं मसाले वापरत नाही, कारण मी आत्ताच कांदा लसूण मसाला बनवून घेतला आहे, त्यामुळं मी त्यामध्ये भरपूर सारे खडे मसाले यूज केलेत, तर त्यासाठी मी इथं काही भाजून घेत नाही. तर इथं बघा त्यानंतर मी यामध्ये जी कोथिंबीर घेतली होती ती पण तेलामध्ये थोडीशी म्हणजे परतून घेतली आणि मग याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलं. थंड झाल्यानंतर घेऊनच मग वाटायचं. तर बघा मस्त असे सगळे काही मसाले मी व्यवस्थित असं भाजून घेतले. तर इथं बघा मी त्याची पेस्ट बनवून घेतली आणि इथं जी कटाची आमटी आहे त्यामध्ये मी हे जी डाळ काढून घेतली होती ती डाळ पुरणपात्रानं किंवा आपल्याला चाळणीच्या साहाय्यानं वाटून यामध्ये मिक्स करून द्यायची. तर इथं बघा त्यानंतर गॅसवर कढई ठेवलं आणि कढईमध्ये मी तीन चमचे तेल टाकलं आणि तेल टाकल्यानंतर मग त्यामध्ये मी मोहरी पण टाकली. मोहरी तडतडल्यानंतर मग थोडेसे जिरे टाकले. जिरे आणि जो काही खडा मसाला काढून घेतला होता तो मी यामध्ये ॲड केला. तर इथं तुम्ही तुम्हाला जे आवडते ते मसाले इथं वापरू शकता. आणि मग त्यानंतर इथं बघा मी मिक्सरमधून जो मसाला बारीक करून घेतला होता तो यामध्ये ॲड केला आणि त्यानंतर दोन तीन कढीपत्त्याची पानं जी घेतली होते ती यामध्ये टाकले आणि मस्त असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि जास्त काही मसाला आपल्याला आता भाजत बसायचं नाही, कारण आपण पहिल्यांदाच ते जे मसाले आहेत ते सगळं म्हणजे कांदा लसूण खोबरं जे आहे ते आपण अगोदरच तव्यामध्ये सगळं काही ते भाजूनच वाटून घेतले. तर हे वाटण करताना मसाले भाजल्यामुळे इथं काही जास्त भाजायची गरज नाही किंवा परतून घ्यायची जास्त गरज नाही. तर इथं बघा त्यानंतर यामध्ये कोरडे मसाले टाकायचे. तर इथं मी जो बनवून घेतला आहे तो कांदा लसूण मसाला, थोडासा गरम मसाला, हळद आणि लाल तिखट टाकले. बाकी जास्तीचे काही मसाले वापरले नाहीत. इथं तुम्हाला जर जास्त तरीवाले मसाले वापरायचे असतील तर तुम्ही इथं वापरू शकता. तर इथं बघा मस्त मसाले फ्राय करून घ्यायचे यामध्ये आणि मसाले फ्राय झा होत आल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं. तर मीठ तुमच्या चवीनुसार तुम्ही टाका आणि आणि तिखट पण तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही यामध्ये तिखट ॲड करू शकता. जर तुम्हाला आमटी झणझणीत पाहिजे असेल तर तुम्ही इथं जास्त तिखट पण वापरू शकता. मला मीडियमच अशी आमटी पाहिजे होती, कारण मुलं आहेत माझे खाणारे, म्हणून मी इथं थोडंसंच तिखट टाकले. आणि इथं बघा मग त्यानंतर यामध्ये जे आपण कट काढून घेतला आहे तो कट ॲड करायचा. तर कट जर नसेल तर इथं तुम्हाला मी सांगितलंच आहे की म्हणजे कट जर कमी पडला तर त्यामध्ये आपण जी डाळ शिजवून घेतली ती थोडीशी वाटून टाकायची आणि गरम पाणी टाकायचं, तर आपला इथं कट जास्त तयार होतो. तर इथं हा जो स्वयंपाक बनवत आहे तर मी बरोबर चौघांसाठी बनवत आहे. तर इथं तुम्हाला पण चौघांसाठी किंवा चार पाच जणांसाठी भरपूर असा हा स्वयंपाक झालेला होता.
तर ही म्हणजे जी क्वांटिटी आहे किंवा हे जे प्रमाण आहे ते एकदम बरोबर आहे, कारण एक वाटीच मी चणा डाळ घेतली होती, त्यापासून इतकं म्हणजे कटाची आमटी आणि पुरण होत आहे. तर तुम्ही हे चौघा किंवा पाच जणांसाठी एकदम परफेक्ट असं प्रमाण आहे. तर तुम्ही जर चौघं असाल घरामध्ये तर चौघांसाठी एकदम परफेक्ट असं हे एक वाटी डाळीपासून होणारा स्वयंपाक आहे. तर तर तुम्हीही या प्रमाणामध्ये स्वयंपाक चौघा पाच जणांसाठी सहजच बनवू शकता. तर इथं बघा आमटीला खळखळून अशी उकळी आली आणि त्यामध्ये मी कोथिंबीर टाकली आणि कोथिंबीर टाकल्या टाकल्या लगेचच मिक्स करून घ्यायची, नाही तर कोथिंबीर ही काळी पडते. तर तयार झाली कटाची आमटी. तर आता भज्याचं बॅटर बनवून घेऊया. तर इथं भजे बनवण्यासाठी मी एक वाटी बेसन पीठ चाळून घेतलं आहे. तर हे आपलं रेडीमेडचंच बेसन पीठ आहे, तुम्ही घरचं जर बेसन पीठ असेल डाळीचं तर ते तुम्ही इथं घेऊ शकता. तर एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे आणि एक वाटी बेसन पिठामध्ये मी दोन मोठे कांदे उभे चिरून घेतले आहे. त्यानंतर एक चमचा ओवा हातावर मॅश करून घ्यायचा आणि मग यामध्ये ॲड करायचा आणि थोडंसं मीठ टाकायचं. मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. आणि इथं त्यानंतर थोडीशी हळद टाकायची. हळद जास्त टाकायची नाही भज्यामध्ये. भज्यामध्ये जर हळद जास्त टाकली तर भज्याचा कलर थोडासा डार्क होतो, त्यामुळं थोडीशीच हळद टाकायची. त्यानंतर इथं एक चमचा लाल तिखट टाकलं मी. तुम्हाला हिरवी मिरची टाकायची असेल तर हिरवी मिरची टाका. आणि लाल तिखट टाकून मग त्यामध्ये चिरून घेतलेली कोथिंबीर आणि थोडासा मोठाड मोठाड असा ठेचून घेतलेला लसूण यामध्ये ॲड केला आहे मी. तर तुम्हाला आणखीन यामध्ये जर म्हणजे बटाटे किसून टाकायचे असतील तर बटाटे टाका किंवा भोपळा पण टाकतात कोणी कोणी किसून. तर तुम्ही यामध्ये भज्यामध्ये तुम्हाला जे काही आवडीचे म्हणजे भाज्या आहेत त्या पण इथं ॲड करू शकता. तरी मी इथं साधे आणि सिंपलच एकदम कांद्याचेच भजे बनवणार होते. तर यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचे. तर आपल्याला हे बॅटर बनवताना यामध्ये थोडा पण सोडा वापरायचा नाही, कारण अगोदरच सोडा जर टाकला तर ज्यावेळेस आपण भजे बनवतो तर त्यावेळेस आपले भजे जे आहेत ते पूर्ण तेल पितात, म्हणून सोडा आपल्याला नंतरच टाकायचा. तर आता भज्याचं पीठ साईडला ठेवून द्यायचं, मस्त असं ते भिजत राहतं आणि मग त्यानंतर आपल्याला आता पुरणपोळी बनवून घ्यायची. तर इथं पुरणपोळीसाठी जे पीठ आपण भिजत ठेवलं होतं ते व्यवस्थित मऊ असं झाले. बघा किती मऊसूत असं हे पीठ झाले. तर यामध्ये मी कुठलाच मैदा वगैरे काही वापरलं नाही, हे गव्हाचंच पीठ आहे. इथं तुम्ही म्हणजे कपड्यानं जरी चाळून घेतलं किंवा रुमालानं जर एका ओढणीनं असं जरी चाळून घेतलं पीठ तर ते पीठ व्यवस्थित मऊसूतच होतं. तर इथं बघा किती छान असं पीठ झाल्यानंतर मग याला थोडंसं तेल लावून मळून घ्यायचं आणि आपल्याला पुरण पण जे आहे ते पण घ्यायचं. तर इथं पुरण पण मी वाटून घेतलं होतं. तर इथं बघा जो पिठाचा गोळा आहे तो पुरणापेक्षा थोडासा लहान घ्यायचा आणि याला थोडंसं तेल लावून व्यवस्थित अशी याची पारी बनवून घ्यायची. तर इथं गोल वाटीसारखी पारी पण तुम्ही बनवू शकता, जसं तुम्हाला येतं तसं तुम्ही त्या पद्धतीने इथं पिठाची तुम्ही थोडीशी वाटी बनवून घ्यायची मोठी आणि पुरणापेक्षा थोडंसं मोठं पसरटच करायचं जे पीठ आहे ते. आणि मग त्यामध्ये पि पुरणाचे जो गोळा आपण बनवून घेतला आहे तो इथं टाकून त्याचं व्यवस्थित असा उंडा बनवून घ्यायचा आणि मस्त असे याला प्रेस करून घ्यायचं हाताने आणि पाट्याला थोडंसं तेल लावायचं किंवा पीठ लावायचं, तुम्हाला जसं लाटता येते तसं तुम्ही इथं लाटा. फक्त हलक्या हातानं आपल्याला हे लाटून घ्यायची आहे पुरणपोळी. जास्त फास्ट लाटायची नाही, नाहीतर पुरणपोळी फुटते किंवा साईडनं आपल्याला पुरणपोळीला भेगा पडण्याची शक्यता असते. त्यामुळे याला हलक्या हातानंच लाटून घ्यायचं आणि आलटी पलटी करून लाटायचं, जेणेकरून पुरणपोळीच्या ज्या साईड आहेत त्या व्यवस्थित अशा पातळ होतात, दोन्ही साईड सेम होतात आणि दोन्ही साईडनं जी लाटलेली पुरणपोळी असते ती दुधात टाकल्या टाकल्या विरघळते, इतकी मऊसूत आणि सॉफ्ट अशी होते. तर इथं बघा मस्त अशी लाटून झाल्यानंतर मी लगेचच तव्यावर टाकली आणि तवा गरम करून घेतलेलाच होता, म्हणजे गरम करायलाच ठेवला होता मी तवा. तर इथं तव्याला थोडं तेल लावून मग त्यानंतर मी त्यावर पुरणपोळी टाकली आणि थोडीशी फुगल्यासारखी किंवा थोडेसे फोडं फोडे आल्यासारखे जर दिसले तर मग त्याला आपण पलटी करायचं. तर इथं साईडनं थोडं थोडं तेल सोडलं मी आणि त्यानंतर पुरणपोळी पलटी करून घेतली. तर बघा मस्त अशी टम्म फुगणारी पुरणपोळी तयार होते. तर नक्की तुम्ही करा. आणि हां, पुरण जर पातळ झालं तर त्याबद्दल थोडंसं मी तुम्हाला सांगते. तर पुरण जर पातळ झालं आपलं तर थोडा वेळ त्याला एका प्लेटामध्ये पसरावून ठेवायचं आणि ते फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. तर एक पाच दहा मिनिट जर पुरण फ्रीजमध्ये ठेवलं तर पुरण एकदम असं घट्टसर बनतं आणि मग त्यानंतर आपण पीठ मळून घेऊन लगेचच बनवायला घ्यायचं. कारण आणखीन जर पुरण थंड झालं किंवा पुरण फ्रीजमधून जास्त वेळ बाहेर घेतलं तर ते पुरण आणखीन पातळ होण्याची शक्यता असते. म्हणून जितकं होईल तितकं फास्ट अशी पुरणपोळी बनवून घ्यायची. आणि जर दुसरी जर पद्धत सांगायची असेल तर दुसरी हे पद्धत आहे की आपल्याकडे कॉटनचा जो रुमाल असतो तर तो त्या रुमालामध्ये आपल्याला जे काही पुरण वाटून घेतलेलं असतं आपण ते पुरण बांधून घ्यायचं, म्हणजे घट्ट असं त्याचा एक गोळा बनवून घ्यायचा, म्हणजे त्या रुमालामध्ये बांधून घ्यायचं. जसं की आपण पनीर बनवतो तसं बनवायचं, कारण पुरण सगळं जे आहे ते गोल एका क रुमालामध्ये किंवा कॉटनच्या कपड्यामध्ये बांधायचं आणि थोडंसं एका एका प्लेटामध्ये ठेवून द्यायचं. असं केल्यानं काय होते, पुरणामध्ये जे एक्स्ट्राचं पाणी झालेलं असतं ते पाणी पूर्ण असं निचरून बाहेर येतं आणि पुरण आपलं घट्टसर असं बनतं. तर इथं बघा बघता बघता माझ्या पुरणपोळ्या पण बनवून झाल्या. तर आता इथं भजे बनवून घेऊया. तर इथं बघा भज्याचं पण पीठ मस्त असं भिजलं तर त्यामध्ये एक चिमूटच असा मी सोडा टाकला आणि याला व्यवस्थित असं एका डिरेक्शनमध्येच याला मिक्स करून घ्यायचं आणि मग त्यानंतर आपल्याला हे भजे गरम गरम तेलामध्ये सोडायचे. तर इथं जो उभा कट करून कांदा घेतलेला आहे मी तो यासाठी घेतला आहे की ज्या वेळेस आपण उभा कट करून कांदा घेतो त्यावेळेस आपले भजे हे एकदम क्रिस्पी असे बनतात, म्हणून उभा कट करून कांदा घ्यायचा. आणि आपण जो छोटा बारीक बारीक कट करून घेतो कांदा त्यामुळे भजे असे गोलच बनतात. तर इथं मला गोल भजे न बनवता मला असे वाकडे तिकडेच भजे बनवायचे होते, जेणेकरून हे भजे एकदम असे क्रिस्पी होतात आणि खूप वेळ असे कडक पण राहतात.
म्हणून मी यामध्ये उभा कट करून कांदा टाकलाय. तर इथं बघा तेल मस्त असं गरम झाल्यानंतर मी यामध्ये भजे सोडले आणि भजे सोडल्यानंतर एक थोड्या वेळाने यामधले बुडबुडे कमी झाल्यानंतर याला पल पलटी करून घेतलं आणि पलटी केल्यानंतर बघू शकता तुम्ही इथं भज्याला किती छान काटे आल्यासारखं झाले. तर यामुळेच आपले भजे एकदम कडक राहतात आणि क्रिस्पी पण होतात, मुलं पण आवडीने खातात. तर इथं बघा अलटी पलटी करून व्यवस्थित असं याला फ्राय करून घ्यायचं आणि मग त्यानंतर याला एका प्लेटामध्ये काढून घ्यायचं. तर इथं आपण सोडा नंतर टाकल्यामुळं भजे तेल कमी शोषून घेतात आणि सोडा जर अगोदर टाकलं तर भज्यामध्ये पूर्ण असं तेल जातं, त्यामुळं मी तर सोडा नंतरच टाकते. तुम्ही लक्ष करून बघा, भिजवताना जर यामध्ये तुम्ही सोड्याचा वापर केला तर भजे एकदम सॉफ्ट असे बनतात तळल्यानंतर. तर हे भजे मात्र खूप वेळ असेच राहतात, हे अजिबात सॉफ्ट असे बनत नाहीत. तर इथं बघू शकता तुम्ही किती छान कडक असे भजे बनलेत. तर हे दिवसभर असेच भजे राहण्यासाठी ही ट्रिक खूप महत्त्वाची आहे की तुम्ही यामध्ये सोडा नंतर टाका आणि पाणी थोडंसं कमी टाकायचं भज्यामध्ये भिजवताना. आपण जे बॅटर बनवतो भज्याचं त्यावेळेस पाणी थोडंसं कमीच टाकायचं आणि ज्यावेळेस आपण भज्याचं बॅटर जे बनवतो त्यावेळेस ते बॅटरमध्ये जास्त जर पाणी झालं तर भजे तेल तेल शोषून घेऊन भजे एकदम तेलकट असे होतात. त्यामुळं जितकं होईल तितकं कमी पाण्याचा वापर करायचा भज्याचं बॅटर भिजवताना. त्यानंतर बाकीचे जे काही भजे होते ते मी सगळे काही इथं तळून घेतले आणि बाकीचा सगळा काही स्वयंपाक बनवला. तर खूप छान आणि एकदम पटकन अशी होणारी ही रेसिपी आहे, म्हणजेच की पुरणपोळीची थाळी आहे. तर अर्धा तासामध्ये नवीन शिकणाऱ्यांनासुद्धा न अवघड वाटणारी अशी पुरणपोळीची ही रेसिपी आहे. तर तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करून बघा आणि दिवसभर मऊ आणि लुसलुशीत राहणारी ही पुरणपोळी नक्की एक वेळेस ट्राय करून बघा. आणि ही कटाची आमटी पण तुम्हाला कशी वाटली हे पण नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि फक्त अर्धा तासामध्ये पूर्ण पुरणपोळीचा स्वयंपाक आणि ते पण एकदम पारंपरिक पद्धतीमध्ये बनवण्याची ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि चला अशाच भेटूया नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल पण तुमचे सगळ्यांचे मनापासून आभार. आणि चॅनलवर पण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.